श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. कथेचे नाव आहे बंडोबा पुराणिक. श्री स्वामी समर्थ चरित्रमालेमध्ये मी आपणास कथा सांगत आहे, त्यातली ही एक कथा. बंडोबा पुराणिक म्हणून अक्कलकोट राजाचे आश्रित होते. त्यास मालोजीराजे यांचे वडील शहाजीराजे यांनी आपल्या संस्थानचा अधिकार सातारकर छत्रपती बुवासाहेब यांच्याकडून मिळाल्यास तुम्हास 1000 रुपयांची जमीन इनाम देईन म्हणून कागद लिहून दिला. त्याप्रमाणे शहाजी यास संस्थानचा अधिकार मिळाला. पण पुराणिक बुवास कराराप्रमाणे इनाम जमीन दिली नाही. नित्यपुराणाचे वेळेस जमिनीबद्दल पुराणिक बुवांची कुरकुर राजेसाहेबांजवळ चाले, पण त्याचा उपयोग झाला नाही. पुढे दैवयोगाने शहाजी निवर्तले तेव्हा पुराणिक बुवा अगदी निराश झाले. बंडोबांचा श्री समर्थ दर्शनास नित्य जाण्याचा नियम असून महाराजांवर त्यांची श्रद्धा होती. पुराणिक बुवास महाराज लठ्ठ्या म्हणून हाक मारीत. जमिनीबद्दल विचार पुराणिक बुवांचे मनात हमेशा घोळत होते. एके दिवशी राजाने कबूल केलेली जमीन आपणास मिळावी म्हणून महाराजांची पुराणिक बुवांनी प्रार्थना केली. महाराज म्हणाले, तुझला आम्ही लिंग दिले आहे ना? पुढे शहाजी राजे वारले. त्याचे दशदानात जमीन दान द्यावयाची होती. ती जमीन बंडोबा पुराणिक यास देऊन आपले वडिलांचा दस्तक जमीन देण्याबद्दलचा त्याजवळ असलेला काढून घ्यावा म्हणून कारभारी चिंतोपंत आप्पाटोळ यांनी श्रीमंत मालोजीराव यास दिला. तो राजास पसंत पडून मौजे शिरवळ येथील शेरी जमीन 450 रुपये आकाराची पुराणिक बुवास वंशपरंपरेने इनाम देऊन सनद लिहून दिली. सदर जमिनीत श्री रामेश्वर म्हणून महादेवाचे लिंग आहे. देवालय उत्तम असून दोन्ही बाजूस ओढे वाहत आहेत व त्यांचे पाट चालले आहेत. देवळाभोवती आंब्यांची वगैरे झाडे असून ती जागा फारच रमणीय आहे. असो, तुला आम्ही लिंग दिले आहे म्हणून पुराणिक बुवास श्रींनी म्हटल्याप्रमाणे रामेश्वराचे लिंग असलेली सुपीक शेरी जमीन त्यास इनाम मिळाली. याप्रमाणे महाराजांच्या मुखातून निघालेली वाणी कधीही असत्य होत नसे. पुढील कथेचे शीर्षक आहे वामनबुवा बडोदकर.
स्वामी महाराजांस अक्कलकोटास येऊन 3 वर्षे झाल्यावर वामनबुवा ब्रह्मचारी बडोदकर हे दर्शनास आले. पुढे प्रत्येक वर्षास त्यांचा 2-3 वेळ दर्शनास येण्याचा नियम असे. लहानपणापासून दत्ताच्या उपासनेचा त्यांना नाद असे. त्यामुळे कोणी साधू, संन्यासी, योगी, ब्रह्मचारी वगैरे जो कोणी भेटेल त्याचे यथाशक्ती आदरातिथ्य करून त्याजवळ वेदांतपैकी काही भाषणे बोलावीत, परंतु समाधान होईना. पुण्यात तुळशीबागेत नाना नातूंच्या मांडीवर गोपाळराव दादा नातू, व्यंकटेश तेलंग एक पुराणिक असे सत्पुरुषांच्या गोष्टी बोलत बसले होते. इतक्यात एक तेजपुंज ब्राह्मण येऊन म्हणाला, सद्गुरू कृपे वाचून व्यर्थ आहे. वामनबुवांनी विनंती केली की जो चित्ताची स्थिरता करील त्यास सद्गुरू दत्तात्रय मानू, परंतु अद्याप असा कोणी भेटला नाही. ब्राह्मण म्हणाला, तू अक्कलकोटास जा, तुला श्री स्वामी समर्थ गुरुदर्शन देतील, तुझे समाधान होईल, जा लवकर. असे म्हणून तो ब्राह्मण कोठे गेला ते पाहत असता त्या कोणास तो दिसलाच नाही. पुढे सगळे म्हणाले, एकदा खरे काय ते पाहावे म्हणून मार्गशीर्ष प्रतिपदेस निघाले. ते सोलापुरास मोहिनीबुवांचे दर्शन घेऊन अक्कलकोटास गेले. महाराज हजरेच आहे असे कळाले. दुसरे दिवशी 2-4 गाव फिरत रोडगी व मिरची या 2 गावामधील पयोनदीत श्री स्वामी समर्थांनी दर्शन दिले आणि समर्थ म्हणाले, काय रे, आमच्या ब्राह्मणाची थट्टा केलीत? अशी खूण पडताच वामनबुवांनी स्नान वगैरे करून श्रींचे पूजन करून प्रार्थना केली की महाराज मजला अनुग्रह द्यावा. हे बुवांनी म्हणताच त्याचकडे महाराजांनी अवधूत गीता टाकली आणि म्हणाले, आमची नोकरी कर म्हणजे ब्रह्मनिष्ठ होशील आणि तुझे गाठोडे दे आम्हास दे. नंतर लंगोटी नेसून त्यांनी सर्व सामान समर्थांपुढे ठेवले. नंतर श्रींनी ते परत दिले. मग त्यांनी गाणगापुरात जाऊन श्री गुरुचरित्रांचे एक पारायण केले. एके दिवशी रात्री स्वप्नात दत्तांनी दर्शन देऊन पोथी दिली व सांगितले की मीच अक्कलकोटात आहे, आता भटकू नकोस, जा, भटाचा व तिथीचा विचार कर. मग ते समाराधना वगैरे करून अक्कलकोटास आले. श्रींचे दर्शन घेऊन भट कोण व तीथ कोण असे त्यांनी विचारले. परमकारुणिक श्री समर्थांनी उत्तर दिले की प्रकृती पुरुष. आणखी असे म्हणाले की
जा, गायीची सेवा कर. मग ते पुण्यात मातोश्रींची सेवा, श्री समर्थांचे भजनपूजन, वेदांत ग्रंथांचे अवलोकन करून आनंदात राहिले. आजची ही कथा आपण इथेच संपवत आहोत. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये लवकरच एक छान कथा घेऊन. श्रींच्या लीला.